नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दोन ऑक्टोबरला आलेले आहे सर्वपीत्री अमावस्या. तर पंधरा दिवस आपण आपल्या पितरांच्या अनेक सेवा केल्या. तर या दिवशी आपण या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहे, यासोबतच याच दिवशी सूर्यग्रहण देखील आलेले आहे. तर आपण कोणत्या चुका करू नये, कोणत्या गोष्टी करू नये, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर सर्वपित्री अमावस्या ही पितरांसाठी समर्पित आहे आणि पितृपक्षाला पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस आहे आणि यामुळे या दिवशी सर्व पूर्वज हे पृथ्वीलोकातून जातात. तसेच सूर्यग्रहणाचा काळ हा अशुभ मानला जातो आणि त्यामुळे सूर्यग्रहण देखील याच दिवशी आलेला आहे. तर या काळामध्ये काही गोष्टी करणे अशुभ मानले जाते. तर दोन ऑक्टोबरला असणारे सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे जे ग्रहणाचे नियम आहेत तर ते पाळले नाही तरी चालेल, कारण ते भारतामध्ये दिसणार नाही. तर या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये, तर बघा, केस कापू नये आणि नखेही कापू नये. तर पितरांचा दिवस आहे आणि त्यामुळे केस आणि नखे कापू नये. दारामध्ये कोणी आलं तर त्याला रिकामं पाठवू नका. प्राणी, व्यक्ती कोणीही असू द्या, तर त्याला पाणी तरी द्या किंवा थोडी साखर तरी द्या, त्यांचा अपमान करू नये. तसेच या दिवशी काही गोष्टींचं सेवन टाळायचं आहे, मांसाहार टाळायचा आहे, मद्यपान करू नये. तसेच या दिवशी कांदा लसूणही काही जण खात नाही. तर तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. तर कोणत्या गोष् गोष्टी घडू नये, तर कोणत्या गोष्टी क कोणत्या गोष्टी कराव्या या दिवशी, तर बघा, गाईला चारा घालावा. संध्याकाळी पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावे, हळद कुंकू अक्षता अर्पण कराव्या आणि त्याला सात किंवा अकरा प्रदक्षिणाही घालाव्या. यासोबतच मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावा. तर पिंपळ झाडामध्ये भगवान विष्णू आणि आपल्या पितरांचा वास असतो, त्यामुळे या दिवशी आपण त्याची पूजा करावी आणि प्रदक्षिणा घालून एक मोहरीच्या तेलाचा दिवाही लावावा. सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी पित्र हे त्यांच्या स्थानी जात असतात आणि त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजाजवळही आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तसेच या दिवशी दुपारी बारा वाजता मीठ न न टाकलेला भात, त्यावर दही आणि थोडेसे काळे तीळ टाकून तो छतावर ठेवावा. तो कावळ्यांनी खाल्ला किंवा नाही खाल्ला तर तुम्ही एखाद्या झाडाजवळ ठेवा, म्हणजे कोणतेही कीटक त्याला खाऊ शकतील. यासोबतच या दिवशी तुम्हाला घरावरून उतारा देखील करायचा आहे. तर नारळ आणि सात वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हणून आपल्याला आपल्या घरावरनं सात वेळा हा नारळ उतरवून तो अशा ठिकाणी टाकायचा आहे जिथे कोणी येणार जाणार नाही. यासोबतच तुम्ही या दिवशी दानही करू शकता. तर यथाशक्ती तुम्हाला जमेल ती गोष्ट, जितकं जमेल तितकं तुम्ही या दिवशी दान करू शकता. तर पितृपक्षातील हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळेच शेवटचा दिवस आहे पितरांचा. तर तुमच्या पितरांसाठीही तुम्हाला जितक्या गोष्टी ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टी करा, दान धर्म करा. त्यासोबतच त्यांच्या नावाने तुम्हाला ज्या गोष्टी कोणाला देता येतील, दा कपडे म्हणा किंवा एखादी वस्तू म्हणा, धान्य म्हणा, तुम्हाला जे जमेल ते तुम्ही या दिवशी करू शकता. जितकं आपण पाळलं तितकं आपल्यासाठी खूप चांगलं आहे. तेवढ्या प्रमाणात आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. आणि बघा, हा शेवटचा दिवस आहे पितृपक्षातील आणि त्यामुळेच या दिवशी तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करा. कारण असं म्हणतात की या पंधरा दिवसातच आपले पितर हे पृथ्वीवर असतात आणि त्यामुळेच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जर त्यांच्यासाठी काही करणं शक्य झालं नसेल, तुमच्याकडनं त्यांच्या सेवा झाल्या नसेल, तर तुम्ही अवश्य या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जितकं जमेल तितकं तुम्ही आवर्जून करा आपल्या पितरांसाठी. नक्कीच तुमचे पितर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वादही तुमच्यावर कायम राहील. तर अवश्य तुम्ही या सर्व गोष्टी या दिवशी करा. तुमच्या घरी कोणी आलं तर त्याला अवश्य काहीतरी खाऊ पिऊ घाला, त्याचा अपमान करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.